एक किलो पार्सल करा मी चुकलो मी तुम्हाला ओळखू शकलो नाही की जरा माझ्या कोणी छोटीशी गिफ्ट अरे तुला तुझी चुकली याच्यात माझं समाधान आहे काय नाही कशी दिली ऐंशी रुपये डेजन अरे काल तर तुझ्या भावाने साठ रुपये डजन दिली होती भावाने दिली ना भाव कोणीच नाहीच ना ऐंशी रुपये डझन आहे आज किलो एका दिवसात असा कसा भाऊ बदलला एवढा वाढला वाढला न्यायची असली तरी नसली न्यायची तर राहून द्या मित्र हे कस वागणं तुझं बोलणं असं पटतंय का, का। गिरायकाला असं बोलतात का सांगतो तुम्हाल तुम्हाल ना तुम्हाला ऐंशी रुपये नाही तर तुम्हाला निव्हा वाटली तर नाही तर राहून द्या म्हणलं असं पण एका गिरायकाने मला काय फरक नाही पडणार मग गिरायकाशी असंच बोलतो का गिरायक हा देव समजला पाहिजे आता तुम्हाला सांगतो ना एवढं कमी भावात नाही द्यायला आपल्याला मी म्हणतो नका देणार भाऊ ऐंशी रुपये ठेव पण बोलण्याची पद्धत तरी थोडी चांगली पाहिजे ना सकाळ सकाळ भाऊ नाही टाइम धंदा मी लय दिवसापासून करतोय मला काय शिकवायची गरज नाही अरे असा धंदा केलं तू कशा दुकान पडायचे काय करायचे मला काही गरज नाही तुम्हाला शिकवायची एका धंद्यावर एकाच खुश राहायचं का असं एवढंच राहायचं का एवढीच मर्यादा आहे तुमचं हाय हाय एवढं हाय तुम्हाला घेऊ वाटलं घ्या नाहीतर जावा तुम्ही नका करू सकाळ सकाळ काय अडचण नाही हा कर दादा काही का नाही ते साहेबांनी करायचं काय नेलय सकाळ सकाळ डोकं खात ओळखतो का त्यांना हा मग ओळखतो की लय मोठे साहेब आहेत ते साहेब आहेत कृष्णा एम्पायरचे मालक आहेत तीनशे शाखा आहेत त्यांच्या राज्यात तीनशे आणि मग दादा लक्ष देतो इथं मी आलो पाच मिनिटात पाच मिनिटात या बाबा आलो थोडं काम आहे आलो या लवकर भेळ कशी दिली ठीक आहे साहेब एक किलो पार्सल करा मी चुकलो मी तुम्हाला ओळखू शकलो नाही छोटीशी अरे तुला तुझी कळली याच्यात माझं समाधान आहे काय नाही असं राहू दे काय नाही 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 तसं मला माहितीच नाही बट ठीक आहे ऐका ना मी फोन पे करतो मला ते शंभर रुपये नाही पैसे नाही नाही असं कसं तू इथपर्यंत तुझी चूक कळली तुला कसं बोलणं हे जरी समजलं तरी याच्यातच माझं समाधान आहे मला तुमच्यासारखं मोठं व्हायचं या हो हे बघ माझ्यापेक्षाही मोठा होशील तू फक्त तुझ्या बोलण्यात अशी वाणी चांगली असली पाहिजे गोड असलं पाहिजे हा देव समजलं पाहिजे त्यांच्याशी नम्रतेने वागलं पाहिजे त्यांना काय पाहिजे ती त्याची जाणीव झाली पाहिजे त्याच्यातच तू मोठा झालास तू माझ्या आदर्श येत ती मी तुम्हाला असं ओळखू शकलो नाही त्यामुळं मग हिंबक मी माझं जरी एवढंही मोठं एम्पायर केलेलं असेल तरी मी स्वतः तिथं जाऊन चौकशी करतो आपुलकीने बोलतो त्यामुळे कस्टमर माझ्या दारात येत एवढं मोठं झालेलं आहे कस्टमरच आपलं हे देवे आता मला माझी चूक कळली बरं का मी तर समजेल तुझ्या जसं फळाचं दुकान एक असे भरपूर स्टॉल लागतील भरपूर तुझ्याकडे माणसं असतील कामाला इथपर्यंत तू सक्सेस होशील फक्त नम्रतेने बोल आणि सगळ्यांशी प्रेमाने वाल आता तेच करतो एवढ्या दिवस मला ही गोष्ट लक्षात जायला नाही ठीक आहे एवढ्यातच तुझी चुक समजली जा मोठा होशील तू ठीक आहे द्या सर